बुंदी बांधून आणतोस पिशवीत.
भिजला ही.
घरी पाणी पिया डायरेक्ट घरी.
आम्ही तारकत होता तूच नाही राहणार आता.
तर मी आज आहे घरी आणि आपल्याला जायचं आहे आता टमाटीचे दोऱ्या कापायला नाहीत, त्याचं फाउंडेशन उगवायला.
घास कापून
आणि हा आमचा आहे कुत्रा. चाल रे इकडे. आता आम्ही आलोय घरी. घरी पहा काय बनवायचं आहे, चहा बनवायचं काम चाललंय.
ती बका पेटी तर आष्टायची नाही, ती नाशिकच्या तर बेस्ट, ते लगेच आष्टायची जात आहे.
कुकर दोन दोन शिट्या झाल्या ना मग संपून द्या.
कोणावर शिट्या मार?
मग का तू दुसरी चावी का ना दुसरी नाही लागत.
पण याच्या पाहना मध्ये गेलाय.
हा जरा काहीतरी करू कुलपाल करू देला.
मी नाही काय केला, मी चावी भरला.
हा आजच आली संपरा झाला.
कुत्रा नाही धरता येत मला.
डोका फोडील रे.
बुंदी बांधून आणतोस पिशवीत.
भिजला ही.
एक कुत्र्यासारखा अजून एक कुत्रा होता हा, त्याला घर राखाय ठेवेल तर कोणतरी त्यालाच गायब केला. खायापुरता तर कर.
काय रे ती कुत्री
येणारच नाही, काम लावताय म्हणे झोपाय चाललाय.
येतो तो.
तो कांड पळला पळला तो. पियाला पाणी.
चाले तुम्ही ठेवलाय झाकून त्याला त्या शिरली ह्या शिरली.
अरे
नाही ना, नाही ना, हे काय इथं
समोर आपल्याला दिसतं इकडं आहे आमचं गाव शिंदेदिगर आणि समोर आहे पाण्याची टाकी आणि त्याच्याच बाजूला इकडं आश्रमशाळा आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही हा आहे केम डोंगर आणि इथे दिवाळीला यात्रा भरते. आणि त्याच्याच इकडच्या साईडला आहे हे आहे गिरजा मातेचं मंदिर आणि इथूनच गिरणा नदीचा उगम पण झालेला आहे. आणि पहिले यात्रा भरायची ते इकडं भरायचे, पण गाड्या वगैरे लावायला जागा नाही राहायची, त्याच्यामुळं आता यात्रा इकडं मागे भरते. जो हा मोकळा परिसर दिसतो इकडं या यात्रा भरते. आणि मागच शाळेचं काम पण चालू आहे. शिंदेगावाच्या मागल्याच बाजूने एक गाव आहे, त्याला पायरपाडा असे, तिथं मोठं पाण्याचं धरण पण आहे. आता आहे ना याच्या पहिल्या दोऱ्या कापायच्या आहे, सुतळ्या कापायच्या. सुतळ्या कापल्या का त्याच्यानंतर तार गोळा करायची. तार गोळा केली का त्याच्यानंतर बांबू गोळा करायचा आणि मग ते खालचे बुड आहेत ना टमाट्याचे, त्या कापून घ्यायचे आणि बांधावर अशी रचून ठेवायची. आमच्या आईचा काम कमी आहे, ते कुत्री बकरी सांभाळायला जास्त वेळ जातो. मग काय काम उरकील माणसाला सांगा तुम्ही. इथे तर झाले शिकायला एक सरी करता करता.
तुम्हाला माहित नाही ना कसा करायला.
दुपारचा टाइम झाला, आता पाणी पियाचा.
जेवलो नाही, पाणी प्यायला.
त्या दिवशी ना नाशिकला काय सांग, गावात बा मला ओळखत बी नाही, डालकीत घेऊन गावात.
डायरेक्ट नाही सांगाल पिशवी.
मग काय याला ना अजून ते सांग तू ना.
पोपट जा तर मार भाकर घेऊन ये जा.
ह्या का भाकरी आणल्या दुपारला.
हो.
झुंबळत का डोक्यावरले? वाईट वाली आणि चांगली वाली. वाईट वाली. वाईट नाही बा, पांढरी त्याला सांगायचं.
वाईट.
ही वाईट आणि हे चांगले. कुठे जातेस?
या घरी.
घरी पाणी पिया डायरेक्ट घरी. धसल चढात पण नाही.
बसला. पिशवी बेस आहे ती याच्यातली.
फॉरेनची.
दुरुकांता काढतो तो येऊन बस.
हा
तुम्हाला काही काम नाही. मला ये नाही टाकून ना मी काढायला ते हे करत ना.
आणि येत आता, आणि येत आता
येतात आता काढतो.
काय काढते
ती
तिला शितोळी नाम नाही येत.
नाही येत.
बाजार कर याला आता. कोण नाही आणलाय सांगलं मी.
नाही काही.
<laughs> काय नाही काय तर मुदाम खरेच.
नाही ना काही मग.
तिथं नसेल ना.
ए गोलू, दे दे ती बकरी लाभ जाय रे.
कोण नाही आणायला लावला.
दे. धर राब जा हा येऊन पाय आम्ही तारका दुधात उचलायला आता. हम्म. धर ये. नाही.
येते झालं.
कोण वाचणार ये.
चला मग, आपलं आता काम झालंय, आपले आता घरी जाव.